बेगिना लगीन जावचेसाठी मारुती रायांकडे धाव घेतलंय आणि घराकडे येऊन परबांच्या खाज्यार अतिक्रमण केलंय आणि जाऊक निघलंय अंधेरीक भैंशीकडे. आणि सोबत होते बुवा, वहिनी आणि बुवांचो कार्टो. आणि लगीन झाल्यावर बुवांची ही दशा बघल्यावर माझ्या काळजात वाईस धडकी भरली. प्रवास होतो आठबाऱ्यावर चालणाऱ्या ट्रेनीतसून. हय वहिनी स्वतः कन्फ्युज होती आणि त्या बाबड्या काय वाईस कन्फ्युज केल्याने. आणि ट्रेन यायसर आमच्या बारक्यान कुदान घेतल्यान. हय बुवा ट्रेनीतले टुपलायटी मोजी होते. तौसर वहिनी बारक्या ट्रेनीतसून आपलं घर दाखव होती. आणि उतरल्याबरोबर बुवा आपली कामगिरी बऱ्यापैकी सांभाळली होती. आणि पोचल्याबरोबर आमका वरसून सलामी गावली. मग व्हिडिओ देण्यासाठी यांची नाटका चालू झाली. बसल्याबरोबर दोघावली ऐंशीच्या स्पीडान पाण्याचे तांबये घेऊन इली. आणि हय बारक्या सांगाक लागला, मामा आमका व्हिडिओ घे नाहीतर मामीक नाव सांगतलंय. ह्या ऐकान माका इमोशनल डॅमेज केल्याने. हय भावोजी जत्रेक जावचेसाठी कामार सुट्टी कशी घेवची याचो प्लॅन सांगा होते. त्यांका सांगले तुमचो ह्यो प्लॅन माझ्या आईक समजलो तर माझी आई माझ्या ओळम्यान कुठं काढी. एके बाजूक बुवा आणि वहिनी घराकडे जाताना ओलान जाऊया का ट्रेनीतसून जाऊया या गंभीर विषयावर चर्चा करी होते. मग भाऊजींनी आणलेल्या आपा सावताच्या समोशावर आम्ही अतिक्रमण केलं. म्हणजे डाएटवर असलेल्या भाऊजींका वाय झूल घाली होते की घेवा हो एका दिवसान काय व्हायचं नाही, पण ते मात्र धीट रवले. मग भाऊजींचा नव्या घर बघू आम्ही गेलो आणि बुवा सांगाक लागले टॅरेस बरो मोठो हा, एक डबल वारी करू हरकत ना. मग सांज झाली तशी बाय बाय केलो आणि घरच्या दिशेने वाट धरलो. भेटा आता पुढच्या व्हिडिओ, तवसर बरे रवा.